नमस्कार, हा व्हिडिओ संडेचा आहे पण काही टेक्निकल इश्यूमुळे आज अपलोड होतोय. नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A चॅनलवर. तर आज आहे संडे, नुकतीच आमची सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली आणि आता म्हटलं आज काय करूया. काल थोडंसं बाहेर जाऊन आलेलो, तर आता इथे समर बऱ्यापैकी स्टार्ट होईल आता. म्हणजे मध्ये मध्ये क्लायमेट चेंज होतंय, मध्ये मध्ये पुन्हा थंड होतंय, पुन्हा गरम होतंय, पण आता मोस्ट ऑफ the होण्याची शक्यता आहे, कारण आता बऱ्यापैकी ऊन पडायला लागलंय. तर आता कसं असतं, थंडीमध्ये इथे सगळे थंडीचे कपडे बाहेर काढतो आणि मग उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याचे कपडे. तर थंडीमध्ये मोठी मोठी जॅकेट बाहेर काढलेली होती सगळी. तर आज म्हटलं सगळे जे कपडे आहेत ते थंडीच्या आतमध्ये ठेवूया आणि समरचे कपडे बाहेर काढूया. तर आता मी तेच करते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते की मी इथे कशा प्रकारे जे पहिले जुने कपडे, जुने असे नाही जे आता आता समजा अनिका मोठी होते, भुवीचे कपडे तर अनिकाला यूज होतात, तर अनिका मोठी होते तर अनिकाचे जे कपडे आहेत तर ते आता म्हटलं डोनेट करूया. तर चला आता त्या कामाला लागते. सगळे सगळे जे कपडे आहेत ते आत ठेवूया. वॉक इन क्लोजेट जे आहे आमचं ते सगळं सध्या मोठ्या मोठ्या जॅकेटने भरलेलं आहे, तर म्हटलं आता ते सगळं ठेवूया. आणि एकदम नॉर्मल, भुवीला तर स्कूलला जॅकेट लागणारच आहे, तर म्हटलं ती नॉर्मलवाली जॅकेट आता पातळवाली ठेवूया बाहेर. तर आता मी हे सगळे जे जॅकेट्स वगैरे आहेत मोठे मोठेवाले स्नोचे किंवा जे जास्त थंडी असताना घालतो ते काढून घेते. तर आता ही एवढी सगळी जॅकेट काढली आहेत. ॲक्च्युली ना थंडीमध्ये ही जॅकेट असतात ना अशी उलवाली, ती खूपच कामी येतात. पूर्ण माझा हिवाळा घरामध्ये मी हे घातलंय, कारण आम्ही महाराष्ट्र आणि त्यात करून आम्ही मुंबईची कोकण साईड आणि मुंबई असल्यामुळे ना एवढी थंडीची आम्हाला तिकडे तर कधी सवयच नाही, इथे येऊन ही एवढी जॅकेट वगैरे मला. तर ही जी स्नोची वगैरे जॅकेट आहेत ना ही मोठी, तर ती आता सगळी आज जाऊ दे. अनिकेत कशामध्ये ठेवायची आधी
आता बघू त्यातली एखादी बॅग आम्हाला आता रिकामी करावी लागेल.
हे ही हवंय तुम्हाला?
हो, ते मला लागणार आहे ऑफिसला.
तर हे भुवीचे फ्रॉक आहेत, तर हे आता मी अनिकासाठी ठेवते, कारण भुवीला थोडा फिट्ट होतोय. जसं मला मी प्रेग्नेंट होते आणि मला जसं माझं जेंडर समजलं त्याच्या आधी मी डोनेट करायची, कारण इथे कसं असतं ट्रॅडिशनल कपडे खूप जास्त मिळत नाहीत, थोडे महा म्हणजे इथे नाहीच मिळत आणि मिळाले तर त्यांना आपल्याला हवे तसे नसतात आणि खूपच जास्त कॉस्टली असतात. तर आम्ही इथे काय करतो की आता आमचा इथे खूप मोठा ग्रुप होता पहिल्यांदा, तर आता समजा भुवी आहे आणि त्याच्यानंतर माझ्या फ्रेंडला पण बेबी गर्ल आहे आणि समजा एक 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 मोठी एक लहान आहे, तर माझ्याकडे जे ट्रॅडिशनल कपडे असतील ते मी तिला द्यायची, किंवा एकच अशी नाही अशी खूप साऱ्या फ्रेंड्स आहेत. तर अगं दे ना तिला, हे बघा ही अशी भांडणं चालू असतात त्यांची. आणि अनिका जरा जास्त आहे, तर कोणाला बेबी बॉय असेल तर ते तसे एक्सचेंज करतात, कारण इथे असं काही नाही आहे की का जुने कपडे वापरू मी, कारण ट्रॅडिशनल कपडे तर जास्तीत जास्त यूज करतातच करतात एक दुसऱ्याचे कोण असेल तर.
Don't don't spill.
पण आता इथे असं झालंय की अनिकाच्या अनिकाच्या एजचं इथे कोण नाही आहे, तर म्हणून म्हटलं आता हे भुवीचे कपडे आहेत ते हिला ठेवूया. तर आता हा फ्रॉक अनिकाला ठेवते मी, कारण जास्त वापरले पण जात नाही. आपण कसे एखाद्या फेस्टिवलला एक वेळा घालतो आणि त्याच्यानंतर तो ड्रेस तर पुन्हा इथे घालत नाही, कारण तीच लोक असतात नेहमी, तोच ग्रुप असतो. तर त्याच्यामुळे तर ट्रॅडिशनल कपडे मी अशी जर कोणा एज असेल कोणाचं तर देऊन टाकते किंवा
I did my dinner body there.
तर आता हे कानटोप वगैरे आहेत तर ते आता तर म्हणजे इथे असं नाहीये की तुम्ही तुमची जी जॅकेट आहे ती कायम नेऊन खा आतमध्ये ठेवू शकता असं नाहीये, कारण इथे कशी हवा असते कंटिन्यू. कॅलिफोर्नियात तरी हवा असते, असं नाही की पूर्ण युएस मध्ये. कॅलिफोर्नियामध्ये हवा कधीच नाही असं होत नाही, त्यामुळे मुलांना खाली न्यायचं असेल तर पातळ जॅकेट लागतं, भुवीला स्कूलला पातळ जॅकेट लागतं, पण हे नाही लागणार आता. तर आता कपडे सॉर्टिंग केले, पूर्ण एक ड्रेसर खाली केला, दोन कबर्ड खाली केले आणि मुलांचे जे डोनेट करायचे आहेत ते बाजूला काढले, समरचे बाजूला काढले, स्कूलचे वेगळे आणि बाहेर घालायचे वेगळे, ते असे सगळे आता सॉर्टिंग करून झाले. अनिकेतने आणि मी मिळून केले, कारण कोणतेही काम पटापट दोघांनी केलं तर होऊन जातं, कारण खूप सारे कपडे आहेत आणि वन बी एच के मध्ये तसा थोडा प्रॉब्लेम होतो जागेचा, पण आता थोडेफार झाले सॉर्टिंग करून, अजून खूप आहेत काम. हे हे भुवीचे स्कूलचे आहेत सगळे टी शर्ट. तर आता मुलांचे सगळे झाले, भुवीचे, अनिकाचे, अनिकेतचे झाले आणि आता माझे सगळे कपडे. आणि अनिकेत असे दाखवतायत मला की तुझ्याकडे किती सारे कपडे आहेत पण तू नाही म्हणून सांगते, पण असं नाही आहे. ते असे त्यांना माहिती नसतं जेंट्सला की किती यूज होतात आणि किती नाही ते.
अजून एक आहे.
तर असे दाखव. सव्वा तीन वाजलेत. अनिकेत आता मुलांना मॅगी करून देतात, पण आमचं काय हा पसारा आवरत नाही आहे. आता मला बटर मिल्क आणलं करून, तर आता मी बटर मिल्क पिते. उन्हाळा चालू झालाय, तर सकाळी आम्ही ब्रेकफास्टला अवाकाडो सँडविच खाल्लेलं, म्हणून म्हटलं आता बटर मिल्क पिऊया. अजूनही पसारा आवरत नाहीये, बघू शकता इथे. आणि ते तिकडे वर चढले आहेत, सगळं वर कुठे कुठे सामान ठेवले आहेत, ते एका पिशवीत भरायचे आहेत, बॅगा भरायच्या आहेत.
तर आता हा जो सगळा ढीग आहे कपड्यांचा, असं नाही की ते पूर्ण खराब आहे. भूमिका वेट. तर हे ना सगळे आता हा भूमीचा ट्रॅडिशनल आहे, हा बघा किती सुंदर आहे, पण ना थोडासा अनिकाला ठेवण्या एवढा हे राहिलेलं नाहीये, कारण ना इथे थोडंसं कुठेतरी काहीतरी झालेलं. हा हे बघा असे रिंकल आलेले असे इथे जर असे. सो त्याच्यामुळे मी हा पण आता डोनेट करणार आहे. आणि याचा टॉपही खूप सुंदर आहे, हा बघा. पण अनिकाला येईपर्यंत खूप उशीर होईल हा. सो हा मी डोनेट करते. तर हे असे सगळे कपडे आहेत. त्याच्यानंतर हे आम्ही सोफा कवर मागवलेले होते इंडियातून पहिल्या सोफ्याला. तर आता मला ह्या सोफ्याला तर हे होत नाही, म्हणून मग आता हे मी सगळं हा पूर्ण ढिगारा आहे तो आता हे सगळं डोनेट करायचं आहे. सो इथे गुडविल म्हणून एक डोनेशनची चेन आहे पूर्ण. तर तिथे कसं आहे, आपल्याला पहिल्यांदा अपॉइंटमेंट घ्यावी लागते. त्याच्यानंतर तुमचं जे काही तुम्हाला डोनेट करायचं आहे, म्हणजे घरातल्या भांड्यांपासून कपड्यांपासून जेही कोणतीही वस्तू तुम्ही तिथे डोनेट करू शकता. मुलांच्या कार सीट असेल, काहीही सगळं तुम्ही तिथे डोनेट करू शकता. फक्त अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तर आता अनिकेत आज अपॉइंटमेंट घेतील. आज संडे, संडेला बंद असतं, आज नाही घेऊ शकत आणि तिथे अपॉइंटमेंट अवेलेबल पण नसतात. तर आता जी अपॉइंटमेंट मिळेल त्या दिवशी आम्ही हे सगळं डोनेट करू आणि मग ते डोनेशनची पुढची काय प्रोसेस आहे त्यांची ती मी तुम्हाला नंतर दाखवेन त्या शॉपमध्ये गेल्यानंतर. पण आपण त्याची काही पैसे वगैरे आपण घेत नाही, ते एक रिसिप्ट देतात की तुम्ही एवढं एवढं डोनेशन केलं आणि त्याच्यानंतर मग ते तिथे कसं चालतं त्या गुडविलमध्ये ते काय करतात हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण आता हे मी सगळे डोनेशनसाठी एवढं सगळं केलेलं आहे. सो आपण अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर नंतर मग डोनेट करायला. तर आता बाकी सगळे कपडे सॉर्ट करून झाले, भुवीच्या स्कूलचे, घरातले, बाहेर फिरायला जायचे, सगळ्यांचेच मी असे वेगवेगळे करून ठेवले, तसेच मी नॉर्मली करून ठेवते. आणि आता हे जे कपडे आहेत सगळे डोनेट करायचे, आता ते आम्ही दोघं भरतोय. कारण कसं होतं इथे असं नाही आहे की अमेरिकेमध्ये फक्त श्रीमंतीच आहे, श्रीमंतीबरोबर प्रत्येक देशात गरिबीही तेवढीच असते आणि इथली गरिबी खूपच भयानक आहे. कधीतरी मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ करेन. तर त्याच्यासाठी हे असे शॉप असतात, त्या शॉपमध्ये ज्यांना गरज गरजू व्यक्तींना ते कपडे ते व्यवस्थित वॉश वगैरे करून जे चांगले असतील त्याच्यातले ते पुन्हा ते विकायला ठेवतात कमी प्राईजमध्ये आणि ह्याचा हो जे गरजू लोक असतात त्यांना खूप हेल्प होते. तर सगळ्या बॅगा ज्या वरून काढलेल्या तेवढ्या अनिकेत आता सगळ्या आतवर ठेवतायत पुन्हा. सगळ्या इंडियनची बॅगा, ज्या इंडियन बॅगा असतात त्या सगळ्या अशा वर लावलेल्याच असतात सगळ्यांच्या जास्तीत जास्त बॅगांविषयी, कारण सगळे बॅगा अशा आमच्या ज्यावेळी काही फंक्शन असतं इंडियन त्यावेळी आम्ही वर काय ठेवतो, पुन्हा काढतो. आणि अनिकाचा बॅकग्राऊंड नॉईज बघा. आता सगळं इथलं साफ करून झालंय पूर्ण. मगाशी बघितलेला की काय पसारा होता तो. आम्हाला किती वाजता अनिकेत स्टार्ट केलेला आपण?
ऑलमोस्ट साडेबारा.
बारा वाजता, साडेबाराला वगैरे स्टार्ट केलेलं आणि आता पावणे पाच झालेत. एवढा वेळ आम्ही हेच करतोय. तर आता व्हॅक्युम करून घेते.
बघा ह्या दोन पिशव्या भरल्या आहेत, ज्याच्यामध्ये अजून एक पिशवी आहे ज्याच्यामध्ये टॉयज वगैरे पण टाकले आहेत. जे टॉयज आता अनिका वापरत नाही ना, टाकलेत म्हणजे अनिका जी टॉयज आता यूज नाही करत, भुवी नाही यूज करत एज प्रमाणे, सो ते वाले सगळे टॉयज, सॉफ्ट टॉयज ते एका वेगळ्या पिशवीत भरले. तर हे सगळं आता आम्ही डोनेट करणार आहोत, कोणाला तरी गरजूला हे उपयोगी पडतील. तर फ्रेश होते अनिकेत आणि मी दोघंही फ्रेश होतो. पूर्ण व्हॅक्यूम, पूर्ण झाडू सगळं करून झालं आणि माझी मान खूप जास्त चाळवली. तर फ्रेश होतो आणि चहा घेतो. सो आता वाजले सहा आणि मी म्हटलं थोडंसं जिम करून येऊया. तसं मी संडेला जिमला जात नाही, पण इथे सोसायटीमध्येच आहे, तर म्हटलं थोडंसं अर्धा तास तरी काहीतरी करून येऊ म्हणून आता चालली आहे. पण मी जॅकेट घातलं नाही आणि खूपच जास्त थंडी आहे बाहेर. सो चला आता मी जाते आहे जिमला. आता मी एक तास वर्कआउट केला आणि आता घरी चालली आहे. स्वतःसाठी वेळ काढायला काढणं हे खूपच इम्पॉर्टंट आहे. आज मला एवढं थकायला झालेलं पूर्ण दिवसभर, पण म्हटलं नाही थोडा वेळ तरी करून येऊया. तर फिटनेस आणि मला सवय आहे की सकाळी वॉक किंवा संध्याकाळी थोडा वेळ तरी जिम जसं शक्य होईल. समजा अनिकेत रात्री संध्याकाळी सातला आले कधी, तर मी रात्रीची पण येते कधीतरी, किंवा पण खूप सारं मॅनेज करावं लागतं. जसं की भुवी आठ वाजता जेवते, मग मी सकाळचं जेवण झाल्यानंतर तीन वाजता पुन्हा रात्रीचं जेवण बनवते. फक्त रात्री भाकऱ्या करायच्या बाकी ठेवते आणि मग मी अनिकेत आल्यानंतर जिमला येते, नाहीतर वेळ मिळत नाही अजिबात यायला. जेवणाला मी करते घावणे आणि चटणी, कारण काय ऑप्शन नव्हतं. भाज्या वगैरे दुपारी काय भिजत पण नाही घातलं आणि भाज्या पण आता खूप उशीर होईल म्हणून. तर घावण्याचं पीठ होतं इंडियातलं जे रेडीमेड पाठवलेलं आईंनी ते, तर ते आता मी करते. आणि अनिका इथे रडते म्हणून इथे बसली आहे. तर घावण्याचं पीठ रेडी झालं, इथे तवा तापलाय, आता पटापट घावणे करून घेते आणि चटणी काढते. चट मस्त घावण्याला अशा जाळ्या पडलेल्या आहेत. आता पटापट सगळे घावणे करून घेते.
उवे.
आमच्या दोघांची धावपळ चालू आहे, कारण फक्त पावणे आठ झाले आणि भुवी झोपली आहे. तर अनिकेत इथे चटणीची तयारी करतायत आणि मी इथे घावणे काढते आणि त्यात ही रडते आता. काय तर आता भो अनिक भोवीचं जेवण झालं, अनिकेत जेवतायत. अनिक अनिकेतने भोवीला भरवलं. अनिकाने असंच थोडं थोडं खाल्लं. तिचं रोजचंच आहे ते, कारण तिला जेवण्यात खूपच पिकी आहे ती. आता तिला ठेसावं लागणार जबरदस्तीने थोड्या वेळाने. आधी मी जेवून घेते. आता मी घेतले आहेत घावणेच घेतले आहेत घावणे, चटणी आणि लसूणची चटणी पण घेतली आहेत आणि ही खोबऱ्याची चटणी. तर आता मी जेवते. आता वाजलेत नऊ, सगळ्यांचे जेवण वगैरे झाली, पूर्ण किचनची सफाई, झाडू वगैरे सगळं झालं. तर आजचा व्हिडिओ जो आहे ते इथे व्हिडिओला एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ही बघा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण Family यांच्या यू एस ए या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा.
Peter.
पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.
Kaita.
Subscribe the
Bye bye bye.
video. Bye.
Bye.
<laughs>